क्या बात आहे. कसं वाटतंय मंडळी?
एक नंबर.
अच्छा, मला आवाज नाही आला. कसं वाटतंय मंडळी?
एक नंबर.
अच्छा, पुढच्यांनाच मस्त, मागच्यांना काही आवाज येत नाही आमचा? नाही, म्हणजे तसं आमच्या साऊंड इंजिनियरला सांगायला. बरं, साऊंड येतोय सगळ्यांना नीट व्यवस्थित? एकदा हात वरती करून सांगा बघू मला. क्या बात आहे. एकदा आमचा साऊंड इंजिनियर रुचिर चव्हाण याच्यासाठी जोरदार टाळ्या. सो मगाशी विराज म्हणाल तसं आमच्या बँडचं नाव आहे abhangrepost. मुंबईत गिरगावात एका 10 बाय 12च्या खोलीत 10 वर्षापूर्वी या बँडची सुरुवात झाली. पण एक अभंग सुरू करण्याआधी ना मला एक गोष्ट खरंच बोलावीशी वाटते. खरंच एकदा तुमचे मनापासून आभार आणि खूप खूप सॉरी तुम्हाला, कारण तुम्हाला थांबावं लागलं. खरंच खरंच खूप मनापासून सॉरी. पण मी आज एक गोष्ट बघितली की पाऊस येऊ दे, बरं एकदा नाही दोनदा पाऊस आला, बरोबर ना? दुपारी पण आला, रात्री पण आला आत्ता. पण तरी हे जे संस्कृती महोत्सवाचे कार्यकर्ते आहेत हे काही मागे हटले नाही. हे म्हणाले आज कार्यक्रम होणार म्हणजे होणार, कितीही पाऊस होईल. सो त्यांच्या मनात असलेली ही भावना आणि तुम्ही इथे थांबून त्यांना दिलेलं प्रोत्साहन याच्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या. खरंच खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. आणि तेव्हाच एक गोष्ट रिअलाइज झाली की मनात जर भावना असेल ना तर माणूस आयुष्यात काही करू शकतो, बरोबर ना? हो की नाही? हा, पण याच भावनेचा काही जण गैरवापर करतात, बरं का मंडळी, नीट ऐका. याच भावनेचा काही जण गैरवापर करतात आणि त्याबद्दलच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की मनी नाही भाव म्हण देवा मला पाव, मनी नाही भाव म्हण देवा मला पाव, देव अशानं भेटायचा काय र, देव अशानं भेटायचा काय र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. बरं, जिथे जिथे म्हणून आपण देवाला शोधतोय त्यावर तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज परखडपणे म्हणतात की दगडाचा देव त्याला वडराचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, मातीचा देव त्याला पाण्याचं भेव, आणि बरं का सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव. काय आहे, देव ही एक सुंदर संकल्पना आहे आणि सुंदर भावना आहे जी बाहेर नाहीये, जी ऍक्च्युली आपल्या आतमध्येच आहे. संत परंपरा आपल्याला हेच सांगते की आपल्या आतला देव शोधा. देह देवाचे मंदिर आता आत्मा परमेश्वर. म्हणून तुकडोजी महाराज म्हणतात की देवाचं दैवत्व आहे ठाई ठाई, देवाचं दैवत्व आहे ठाई ठाई, मी तू मेल्या विणा अनुभव नाही. आपल्या आतला हा जो काही अहंकार आहे किंवा आपल्याला एक असतं ना की हे माझं शरीर आहे, माझं आयुष्य आहे, मला हवं तसं मी जगणार आहे, पण ऍक्च्युली असं काही नसतं. एकदा आपण संपलो ना या जगातनं की दुसऱ्या मिनिटाला बाकीच्यांचं आयुष्य सुरू होतं, कोणी आपल्या लक्षात सुद्धा ठेवत नाही. तर म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतायत की देवाचा तोलमोल करू नका. देव ही एक सुंदर भावना आहे, त्याला आपल्या आतमध्ये शोधा. जर ती तुम्ही आपल्या आतमध्ये शोधली तर तुम्हाला समोरच्यात पण देव दिसेल.
बरं, abhangrepost वारीचा एक रूल आहे, ते म्हणजे तुम्हाला आमच्यासोबत टाळ्या वाजवायच्या आहेत, गायचं आहे. आणि हे खुर्च्या वगैरे ना आम्ही मानत नाही ऍक्च्युली, पण काय करणार, सगळ्यांना बसायचं असतं. सो उभे राहून नाचलात तरी चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही. चला तर मग. माझ्या मागे म्हणायचं आहे, मनी नाही भाव. 1 2 3 म्हणा. अच्छा असं. मी पुढे येतो, मला ना ऐकायला येत नाही, सॉरी. परत एकदा, मनी नाही भाव म्हणा. आता माझं सगळ्यांकडे लक्ष आहे. म्हण देवा मला पाव. मित्रा, व्हिडिओ येत राहतील. म्हण मनी नाही भाव, म्हण देवा मला पाव. अरे मनी नाही भाव, म्हण देवा मला पाव. हो देवा अशान भेटायचा नाही र. हो देवा अशान भेटायचा नाही र. देव बाजारचा भाजीपाला नाही र, नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. क्या बात है.
हे मनी नाही भाव, म्हणे देवा मला पाव. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशान भेटायचा नाही, देव अशान भेटायचा नाही. ओ देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, ओ देवा बाजारचा भाजीपाला नाही र.
ए मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशान भेटायचा नाही र, देव अशान भेटायचा नाही र. देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र. देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र. दगडाचा देव त्याला वडराचा भेव.
अहो मंडळी, देव म्हणजे भीती बरं का.
लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव.
अहो लाकडाच्या देवाला आगीची भीती.
दगडाचा देव त्याला वडराचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, मातीचा देव त्याला पाण्याचा भेव. ओ मातीचा देव त्याला पाण्याचा भेव,
त्याला पाण्याचा भेव.
सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव.
चांदीचा देव त्याला चोराचा भेव.
देवाचं दैवत्व नाही दगडात, देवाचं दैवत्व नाही लाकडात. देवाचं दैवत्व नाही दगडात, देवाचं दैवत्व नाही लाकडात. सोन्या चांदीत नाही देवाची मात, सोन्या चांदीत नाही देवाची मात. देव अशान भेटायचा नाही, देव अशान भेटायचा नाही र. देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र. भाव तिथं देव ही संतांची वाणी, हो भाव तिथं देव ही संतांची वाणी.
आचार वाचून पाहिला का कोणी? हो, आचार वाचून पाहिला का कोणी? शब्दांच्या बोलान शांती नाही मनी. देवाचं दैवत्व आहे ठाई ठाई. मी तू मेल्या विण अनुभव नाही. हो, देवाचं दैवत्व आहे ठाई ठाई. मी तू मेल्या विण अनुभव नाही. तुकड्या दास म्हणे ऐका ही ग्वाही. तुकड्या दास म्हणे ऐका ही ग्वाही. तुकड्या दास म्हणे ऐका ही ग्वाही. देव अशान भेटायचा नाही र, देव अशान भेटायचा नाही र. देवा बाजारचा भाजीपाला, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव क्षण भेटायचा नाही र, देव क्षण भेटायचा नाही र. देवा बाजारचा भाजीपाला नाही र, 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 देवा बाजारचा भाजीपाला नाही र.
आवडतंय का मंडळी?